नमस्कार, मी लीना. लीना सुगरण कट्ट्यामध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अशा एका दुर्गेला भेटणार आहोत जी आपल्याला फक्त तिच्या घराची नाही, तिच्या हाताच्या चवीची नाही, तर पूर्ण जगाची टूर करवणार आहे. कोण आहे ती? चला भेटूया. आज माझ्याबरोबर आहे पूनम भोर. नमस्कार पूनम.
नमस्कार.
पूनम, तुझं क्षेत्र हे travel and tourism, right?
Right.
खूप वेगळं क्षेत्र आहे, पण तेवढंच असं काय म्हणूया, इन्स्पायरिंग आहे. म्हणजे रोज नवीन या क्षेत्रामध्ये एक तुला अनुभव येत असणार.
हो.
खूप एक्सायटिंग आहे हा जॉब, पण ग्लॅमरस फील्ड आहे, येस.
खूप येतात. ग्लॅमरस फील्ड म्हणू शकतेस. हं.
पण सगळं सोडून तुला या क्षेत्रामध्ये यावं असं कसं काय वाटलं?
सर्वात पहिले मी तुझं अभिनंदन करते, की तुझ्या सुगरण कट्टाला 1 वर्ष झालंय.
Oh, thank you so much. Thank you Poonam.
आणि तुला तुझे खूप सबस्क्रायबर होऊ देत. आणि मी ह्या क्षेत्रात कशी आली तर मी एक छोटा हे सांगते अनुभव, की मी 12वीत असताना एका हिमाचल प्रदेशामध्ये ट्रेकिंगला गेले होते, एका ग्रुपसोबत.
Okay. बर.
तर तेव्हापासून एक फिरायची आवड निर्माण झाली. मग त्याच्यानंतर मी छोटे-छोटे ट्रेक करायला लागले आणि सह्याद्रीतले मी जवळपास सगळेच ट्रेक केलेत. आपले डोंगर, किल्ले हे मला चढायला आवडतात खरं तर खूप.
आवडतं.
आणि मग त्या फील्डमधनं मी मग नंतर मला असं वाटलं, की आपण काहीतरी वेगळं करावं, काहीतरी बिझनेस करावा हे आणि बिझनेसचा पिंड आहे माझा बेसिकली.
ओके.
माझ्या वडिलांचा पण बिझनेसच आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटलं, की आपल्या रक्तातच बिझनेस आहे, तर आपण काहीतरी वेगळं करू शकतो. आणि मला फिरायची आवड निर्माण तर झालीच. तर मग मी 2010मध्ये एक निसर्ग टूर्स नावाच्या कंपनीमध्ये मी पार्टनरशिपमध्ये काम करायला सुरुवात केली.
ओके.
आणि मग त्यांच्याबरोबर टूरला जाऊन फिरून त्यांच्याकडनं खूप शिकले मी. आणि मग हळूहळू मग तसा प्रवास माझा सुरू झाला. आणि लग्नाच्या आधीपासून मी आलेच ह्या व्यवसायात आणि 2000 साधारण 12मध्ये माझं लग्न झालं. त्याच्यानंतर मग मी माझी स्वतःची फर्म रजिस्टर केली, Adishree holidays नावाने, जी माझ्या मुलीचंच नाव आहे ते.
ओके. आदिश्री.
हां, Adishree holidays नावाने.
अरे वा, गोड नाव आहे.
आणि मग तो प्रवास माझा असा कंटिन्यू सुरू झाला.
ओके.
<chuckles>
मग हा जो तुझा प्रवास सुरू झाला, तो जो कॉन्फिडन्स आला तुला, किंवा तू कुठल्या फर्ममध्ये पार्टनरशिपमुळे तुला अनुभव मिळाला या क्षेत्रातला, मग पहिली इंडिव्हिज्युअल टूर तुझी कुठली होती?
हं. अनुभव मिळाला, हो. खूप छान अनुभव मिळाला त्याच्यातनं.
म्हणजे डोमेस्टिक टूर आणि इंटरनॅशनल दोन्ही सांग मला.
म्हणजे डोमेस्टिक टूर होती माझी पहिली. म्हणजे मी ग्रुपबरोबर जेव्हा पहिल्यांदा गेली, तेव्हा ती अंदमानची टूर होती.
ओ,
विनता जोशी तुला माहितीच असेल, जी वीर सावरकरांची नात आहे.
अरे चांगलीच माहिती आहे.
मग मी तिच्याबरोबर अंदमानच्या लेडीज स्पेशल टूर सुरू केल्या.
हो.
आणि पहिल्यांदाच 40 लेडीज आमच्याबरोबर आल्या, म्हणजे नाशिकहून, मुंबईहून आणि पुण्यातनं असा तो ग्रुप होता.
कौतुकास्पद आहे हे. हो, मस्तच.
<chuckles> आणि मग तिथे तिने छान पोवाडाचा कार्यक्रम केला. म्हणजे सावरकर ज्या जेलमध्ये होते अंदमानच्या, त्या रूममध्ये, हां, कोठडीमध्ये आम्ही तिचं एक ते सावरकरांचं अभिवादन तिने तिथे सादर केलं.
त्या त्यांच्या कोठडीत. हं.
आणि त्याच्यामुळे एक कंपनीला खूप एक्सपोजर मिळाला. आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे तिथे ना अनेक कंपन्या, म्हणजे केशरी, विनावळ असे सगळे ग्रुप्स आलेले होते तिथे.
हं, हं.
तर त्यांनी पण माझ्याकडनं कार्ड घेतले, की तू ही इतकी छान वेगळ्या पद्धतीने टूर केली आहे, तू सावरकरांच्या नातीला अंदमानला घेऊन आली आहेस. तर त्यांनी खूप कौतुक केलं, माझं कार्ड घेतलं आणि त्याच्यानंतर काही लेडीजने माझ्याकडनं बुकिंग पण केले. म्हणजे माझ्या कंपनीला त्या टूरमुळे खूप एक्सपोजर मिळालं असं मला वाटतं.
अरे वाह! फायदा झाला तुला.
हां, म्हणून ती एक माझी खूप आठवणीत राहिलेली टूर आहे.
नक्कीच.
हं.
आणि इंटरनॅशनल?
आणि इंटरनॅशनल, पहिली मी इंटरनॅशनल टूर केली ती दुबई. नाशिकचे किंवा नाशिक जिल्हा म्हणू शकते, असे सगळे कपडा व्यापाऱ्यांची टूर होती ती.
बरं, ओके.
म्हणजे जे कंपनीचे ते टार्गेट असतात ते अचीव्ह करून जेव्हा ती त्यांना ते टार्गेट दिले, गिफ्ट देतात ना, तशी ती दुबईची टूर मी केली.
हां, हां. त्यांना काहीतरी गिफ्ट देतात ते. हां.
ती जवळपास 55 लोकं त्या ट्रिपमध्ये होती.
बरं. ओह!
आणि मी पहिल्यांदाच दुबईला गेले आणि हो, सगळे व्यापारी आणि त्यात मारवाडी गुजराती क्राउड.
आणि सगळे व्यापारी. ओके. हां, एक्झॅक्टली.
<chuckles> तुला माहिती की त्यांच्या किती अपेक्षा असतात, म्हणजे हायजीन म्हण, फूडच्या बाबतीत व्हेज जेवण त्यांना लागतं. हे सगळं म्हणजे फुलफिल करताना थोडंसं चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी आणि मी पहिल्यांदा दुबईला गेले होते.
अच्छा, म्हणजे तुला दुबईची बेसिकली आधी काही माहिती नव्हती.
म्हणजे फक्त माहिती, पण गेले मी पहिल्यांदाच होते ना, पण मी ते खरंच सक्सेसफुली ती ट्रिप केली.
ओके.
<chuckles>
Very good. खूपच छान. म्हणजे हा एक ॲब्सोल्युटली मी म्हणेन अमेझिंग अनुभव असणार तुझ्यासाठी, की ज्या शहराची आपण कधी गेलोच नाही आहोत ज्या शहरामध्ये, त्या शहरामध्ये एका अख्ख्या ग्रुपला, कमर्शियल ग्रुपला घेऊन जायचं आणि त्यांची संपूर्ण, तोही मोठा ग्रुप आणि त्यांची अर्थापासून इतिपर्यंत सगळी व्यवस्था करणं इट्स
हो. गेलो नाही. हां. घेऊन जाणं आणि तोही मोठा ग्रुप होता खूप. <chuckles> पण खरंच खूप छान झालं. म्हणजे तिथे कोणालाही कसलीच अडचण आली नाही. अजूनही सगळा ग्रुप माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. ते टूर माझ्याकडनंच करतात.
क्या बात है! वॉव!
सगळे ते हॅपी कस्टमर्स आहेत.
ही खरी अचीव्हमेंट.
हो.
म्हणजे ती तर होतीच तुझी, not डाउट.
त्यांच्याकडनं जी शाबासकी मिळाली, जी जशी अंदमान टूरमधनं जी लेडीजने, जसं विनता ताईन त्यांनी, तसं ह्या टूरमधनं पण जी मिळाली ना, ती खरंच म्हणजे असं जग जिंकल्यासारखं वाटतं मला.
हं. कौतुकास्पद आहे, म्हणजे नक्कीच मी म्हणेन कौतुकास्पद आहे.
हो.
आता मला सांग की तू किती आतापर्यंत अशा टूर्स केल्यास?
असे ग्रुप्स मी तुला सांगते ना, म्हणजे असे कॉलेजच्या टूर मी केल्या आहे, शाळेच्या, म्हणजे नागपूरची एक स्कूल आहे, चौथीतले सगळे विद्यार्थी होते, त्यांना मी घेऊन गेले आणि तेही किचन टीम घेऊन माझ्यासोबत.
साधारण? ओह!
माझ्यासोबत मी माझ्या आत्ते-बहिणीला नेलं होतं आणि साधारण 30 स्टुडंट्स होते ते. तर त्यांना मी घेऊन गेले आणि तिथे किचन टीम घेऊन जाणं ते तर खूपच चॅलेंजिंग होतं. मग तिथे सगळं सकाळी उठून ती सगळी शॉपिंग करणं, भाजीपाला वगैरे सगळं आणणं, बेसिक मसाले वगैरे हे सगळं मी इथनं घेऊन गेले होते.
हो, हो, हो.
ते 4 लोकं माझ्याबरोबर होते. म्हणजे एक स्वयंपाकीण होती आणि बाकी तिला मदत करणारे हेल्पर्स होते.
ओके. हेल्पर होते.
असं सगळ्यांना घेऊन, त्या मुलांना घेऊन हे सगळं करणं, पण तेही मी खूप सक्सेसफुली केलं.
बापरे! क्या बात है यार!
<chuckles> अशा मी खूप टूर केल्या आहेत म्हणजे.
It's a great achievement. पण तुझ्या टूरच्या मला हे सांग ना, म्हणजे जसं तू आत्ता म्हणालीस की एज्युकेशनल टूर झाली ही एका प्रकारे.
हं, हं.
तशा काय-काय, कुठल्या-कुठल्या प्रकारच्या टूर्स घेऊन जातेस तू?
एज्युकेशनल केली आहे, लेडीज ट्रिप केली आहे आणि मी बेसिकली ग्रुप मी वर्षातनं 2-3 करते आणि इंडिव्हिज्युअल टूर म्हणजे कस्टमाइज्ड टूर करते मी.
हं. कस्टमाइज.
जसं हनीमून पॅकेजेस आहे, फॅमिली पॅकेजेस आहे, मग त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे, त्यांच्या बजेटप्रमाणे असं मी करते, की हां, मी पूर्ण अरेंज करून देते.
अच्छा. तू अरेंज करून देतेस.
मग आपल्या इंटरनॅशनल, डोमेस्टिक दोन्ही पण.
ओके.
मग सगळंच, मग एअर तिकिटिंग असेल, सगळ्याच गोष्टी.
मग याच्यामध्ये ते सगळं हे पण येतं का, म्हणजे इंटरनॅशनल ह्याला व्हिसा वगैरे सगळ्या ज्या प्रक्रिया असतात, सगळं, सगळं करतेस.
त्यांना जे-जे हवं आहे रिक्वायरमेंट. सगळं व्हिसा असिस्टन्सपासनं सगळं, सगळं. हो, हो.
ओह! ओके.
म्हणजे आता ह्या वर्षात आता थोडंसं मुलीची पण एक्झाम आणि ह्या सगळ्यामुळे मी ग्रुपबरोबर जाऊ शकत नाहीये.
हं. हं.
पण मी आता आहे पुढच्या माझ्या अपकमिंग बऱ्याच टूर मी आता करणार आहे. अझरबैजान, दुबई वगैरे आता ग्रुपचं प्लॅनिंग माझं ऑलरेडी सुरू झालंय.
अच्छा.
आणि आता दिवाळीच्या इंडिव्हिज्युअल ज्या माझे पॅकेजेस आहेत ते पण बुक झाले आहेत.
बुक झाल्यात ऑलरेडी.
हो, हो.
ओह!
<chuckles> आणि कस्टमाइज टूर करणं खरं तर खरंच चॅलेंजिंग असतं.
हे खरंच खूप कौतुकास्पद आहे.
कारण की प्रत्येकाच्या रिक्वायरमेंटप्रमाणे हां, म्हणजे हॉटेल चॉईस, फूड, त्यांना कुठे-कुठे फिरायचं, कुठे किती रात्र राहायचं, हे सगळं कस्टमाइज जेव्हा करतो ना, तेव्हा अवघड जातं.
त्या प्रत्येकाची रिक्वायरमेंट वेगवेगळी. बरोबर. आणि परत त्यांच्या बजेटमध्ये बसवून द्यायचं.
जेव्हा ग्रुप टूर नेतो ना, तर तेव्हा ते एक ठरलेलं असतं आपलं, एक ते सेट असतात गोष्टी, की 5 दिवस, 6 दिवस इथेच आहे, असंच आहे.
Correct, correct.
पण जेव्हा कस्टमाइज करतो ना, तेव्हा ते थोडंसं चॅलेंजिंग असतं. पण आता ते अनुभवातनं मी तेही शिकली आहे आणि त्याच्यात उलट मी जास्त स्पेशलाइज करते कस्टमाइज ट्रिपमध्ये.
अच्छा, कस्टमाइज्ड ट्रिप जास्त स्पेशल आहे.
हो. हो. <chuckles>
खूप कौतुकास्पद आहे हे सगळं. आणि आपल्याला वाटतं तितकं हे सोपं देखील नाहीये.
हो.
ती बोलते इतक्या सहजतेने, तेवढी ही गोष्ट सहज नाहीये.
जेव्हा कस्टमर जेव्हा जातो ना, तेव्हा एक कुठेतरी मला थोडं प्रेशर असतं ना, की त्याला काही अडचण आली तर काय? म्हणजे मी 100% कस्टमर सॅटिस्फॅक्शनसाठी प्रयत्न करते.
असा काही अनुभव आलाय तुला कधी? एखादं?
येतो, म्हणजे खूप आलेत अनुभव.
हां.
तसे खूप आलेत.
एखादा शेअर कर ना आमच्याबरोबर.
आता बघ ना, मी लेहला ग्रुप घेऊन गेले होते. एक साधारण 2 वर्ष झाले.
हं.
एक 20 लोकांचा ग्रुप घेऊन गेले होते.
हं.
तर तिथे काय झालं, एक तुर्तुक गाव आहे, तिथे आम्ही थांबलो. पण तिथून आम्हाला पँगाँग लेकला 3 वाजताच पहाटे उठून जायचं होतं.
बरं.
आणि ते एकदम बॅरन ना लेह, म्हणजे तिथे अतिरेकी वगैरे अशी सगळी भीती असू शकते ना, म्हणजे बॉर्डर वगैरे आहे.
हो. हं, हं, हं.
तर 3ला उठून गेलो. मी पूर्ण ड्रायव्हरसोबत पूर्ण जागी होते ते पँगाँग येईपर्यंत, कारण की 9 वाजेपर्यंत आम्हाला एक गाव क्रॉस करायचं होतं, रिटर्न करायचं होतं. ते राजनाथ सिंह तिथे येणार होते ते उद्घाटन करण्यासाठी. तर आम्हाला ते गाव क्रॉस करायचं होतं 9 वाजेच्या आत. म्हणून आम्ही पहाटे निघालो. तर ते पूर्ण पँगाँग लेक आम्ही पोहोचलो. म्हणजे 1 वाजेपर्यंत आम्ही तिथे पोहोचलो आणि मग मी पूर्ण वेळ, कारण की शेवटी जबाबदारी माझ्यावर होती ग्रुपची. मी सगळ्यांना असं नाही म्हणू शकत की तुम्ही ड्रायव्हर सोबत जागा, कारण की रात्रीचा प्रवास होता.
बरोबर.
तर मग मी जागले आणि त्याच दिवशी रात्री आणि थोडं प्रेशर पण होतं ना माझ्यावरती. मग रात्री माझा ऑक्सिजन तिथे कमी झाला.
ओ.
तर तेव्हा मला म्हणजे वाटलं की अरे बापरे! आता आपल्याला काही झालं तर काय? आपण ग्रुपला आणलंय. पण एक एक मनात हे असते ना, जबाबदारीची जाणीव असते, की नाही आपण हे करू, म्हणजे आपल्याला काही होणार नाही याच्यातनं.
Correct, correct.
तर मग काही नाही, त्याच्यातनं पण मी बाहेर निघून सिच्युएशन ती हँडल करून मी ती ट्रिप पण सक्सेसफुल कंप्लीट केली.
बापरे! म्हणजे ह्या अशा प्रकारचे पण अनुभव येऊ शकतात.
हो. असे खूप येतात गं. कधी-कधी म्हणजे मी इंडिव्हिज्युअल पण टूर, कस्टमाइज्ड टूर करते जेव्हा हनीमून पॅकेज असतं किंवा एखादी फॅमिली गेलेली असते. म्हणजे मी इथून 100% देते, पण तिथे गाडीला काही प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा लोकल कंडिशन्स तिथल्या.
बरोबर. म्हणूनच मी म्हटलं ना, की ॲक्चुअली बाहेर एकदा पडल्यावर काय येईल तुमच्या समोर ते काही सांग.
म्हणजे प्रत्येक वेळेस हां, काय येईल, मी इथून सगळं छान देते त्यांना, गाडी चांगलं देते, त्यांना हॉटेल चांगलं देते, पण कधी-कधी हॉटेलवाल्यांची पण सर्व्हिसेसमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. पण जास्तीत जास्त आपण सोल्युशन देऊन कस्टमर हॅपी कसा राहील त्याच्या गरजा ओळखता आल्या पाहिजे, असं मला वाटतं.
Correct, correct. हं. आता मला सांग, या क्षेत्रात येणाऱ्या आणि ट्रॅव्हल अँड टुरिझम करणाऱ्या करायची इच्छा असणाऱ्या महिलांना तू काय सांगशील?
म्हणजे मी त्यांना सांगेल, हे बघ, मेहनत आणि सातत्याची जोड तर लागते कुठला बिझनेस करण्यासाठी. आणि त्यांना मी सांगेल की बाहेर पडा तुम्ही.
हां.
जग बघा, प्रवास करा. म्हणजे कुठलाही बिझनेस करायचा, फक्त ट्रॅव्हल टुरिझम, तुम्ही बाहेर पडल्यावर तुमचं फक्त दृष्टी नाही, तर तुमचा दृष्टिकोनही बदलतो. तुम्ही त्यातनं शिकतात आणि बाहेर गेल्यानंतर तिथले कल्चर आपण आत्मसात करू शकतो किंवा वेगवेगळ्या प्रकारची लोकं आपल्याला भेटतात.
बरोबर. हं.
मग असे अनुभव तुम्ही घ्या आणि मला असं वाटतं की स्त्री एक दुर्गा आहे, ती शक्ती आहे. ती ठरवलं तर ती खूप काही करू शकते.
निश्चित.
तर तिने सक्षम व्हावं. ती सक्षम झाली की ती पूर्ण कुटुंबाला उभं करू शकते, असं मला वाटतं.
बरोबर.
तर स्त्रियांनी म्हणजे सगळं करा, छंद जोपासा, बाहेर पडा, प्रवास करा, जग बघा, खूप सुंदर आहे हे जग. आणि एक कामामध्ये त्यांच्या सातत्य ठेवा आणि पहिले म्हणजे जे त्यांना बिझनेस करायचा किंवा नोकरी करायची, की त्याला तुम्ही पॅशन समजा, तुमची आवड समजा. आणि मी स्वतःला फॉर्च्युनेट समजते की जे माझं पॅशन होतं तेच माझं प्रोफेशन बनलं.
ते तुला करता. क्या बात है! आणि हे फार कमी होतं.
त्याच्यामुळे मी ते खूप मनापासून करते आणि खूप इंटरेस्टने करते हे काम. त्याच्यामुळे आत्तापर्यंत मी 5000 प्लस हॅपी कस्टमर्सला जगही फिरवलंय आणि भारतही फिरवलंय आणि अजूनही फिरवणार आहे.
व्हेरी गुड. अजूनही इच्छा आहे, म्हणजे ही तुझी इच्छा
मी पण फिरणार आहे, लोकांना फिरवणार आहे.
म्हणजे आता तुझे 5000 प्लस झाले. मी तुला ही सदिच्छा देते की तुझे 1 लाख प्लस होऊ देत.
Thank you so much. Thank you so much.
बरं, याच नोटवर आपण या दुर्गेचा एक छोटासा सन्मान करणार आहोत. पूनमनी ज्या प्रकारे तिच्या व्यवसायाचा विस्तार केलाय आणि अगदी कणखरपणे या काय म्हणूया आपण, पुरुषी वर्चस्व असलेल्या क्षेत्रामध्ये स्वतःला उभं ठेवलेलं आहे तिने. त्याबद्दल या नवदुर्गेचा मी एक छोटासा तुळशीचा रूप देऊन सत्कार करते आणि एक छोटीशी गिफ्ट लीना सुगरण कट्ट्यातर्फे.
Thank you so much, thank you so much, thank you so much. आणि तू मला ह्या सन्मानासाठी निवड केली तू माझी, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
पूनमचं आपण सगळं व्यक्तिमत्व तर बघितलं, पण तिच्या व्यक्तिमत्वाचा एक पैलू राहिलेला आहे, तो म्हणजे तिच्या हाताला असणारी चव ती उत्कृष्ट सुगरण आहे. तर आज ती काय बनवणार आहे ते मी पूनमला विचारते.
तसं तसं मी सुगरण नाही म्हणता येणार, पण मी प्रयत्न करेल चांगलं बनवण्याचा.
पूनम?
पण मी नाशिकची असल्यामुळे मी नाशिक स्टाईल काळ्या मसाल्यातली मिसळ आज दाखवणार आहे.
ओके. ती जरी असं म्हणाली ना सुगरण नाहीये, तरी आम्ही तिच्या हातचं भरपूर खाल्लेलं आहे, त्यामुळे आम्हाला कल्पना आहे की ती काय सुगरण आहे. तर चल, मी पण फार उत्सुक आहे तुझी मिसळ चाखायला.
ओके. येस. आज मी नाशिकची स्पेशल काळ्या मसाल्यातली मिसळ बनवणार आहे आणि त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते मी दाखवते. तिखट, मीठ, हिंग, जिरे, मोहरी, हळद आणि हा स्पेशली म्हणजे माझ्या आजीपासनं हा मसाला, काळा मसाला आमचा साठवणीतला वर्षभराचा मसाला आहे, जे आमचं ॲक्च्युली माझी आजी बनवून विकायची खूप वर्षापूर्वी. त्याच्यानंतर माझी आई बनवायला लागली, आता माझ्या बहिणीने हा मसाला बनवला आहे. आणि हे कांदा आणि खोबरं हे भाजून मी ह्याची पेस्ट बनवली आहे.
हे गॅसवर भाजलंयस का? काळं होईपर्यंत?
मी कांदा डायरेक्ट भाजला असा, कापून नाही, डायरेक्ट गॅसवर ठेवून भाजला की थोडासा तो काळा केला, म्हणजे ते मिसळीला थोडा काळा कलर यावा म्हणून.
अच्छा, डायरेक्ट भाजला. हा, तो रंग येणार. हा, आणि खोबरं पण तसंच भाजून घेतलंस?
हां, आणि खोबरं असं ब्राऊन थोडं, ते नाही कारण की ते जास्त भाजलं की थोडं कडवटपणा येतो म्हणून.
ब्राऊन, कडवट होतं.
आणि ही कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट आहे. आणि ही मटकी मी उकडली आहे आणि त्याचं पाणी ते भाजीला मी वापरणार आहे. हां, मिसळ झाल्यानंतर पाव तर आपल्याला लागणारच आहे. आणि हे तीन गोष्टी म्हणजे आम्ही नाशिकला ॲक्च्युली फरसाण नाही वापरत, आम्ही शेव आणि पापडी अशा गोष्टी वापरतो, कारण की गोडवा येतो थोडासा फरसांनी, म्हणून आम्ही ह्या तीन गोष्टी वापरतो. आणि कांदा वरतून खाण्यासाठी. आणि हे फोडणीसाठी मी तेल वापरणार आहे आणि मी भरपूर तेल वापरते मिसळीला, कारण की मिसळ ही तिखट आणि तर्रीदार असायला हवी असं मला वाटतं. आता साहित्य सगळं बघून झालं आहे, आता आपण मिसळ बनवायला सुरुवात करूया. आता आपण गॅस सुरू केला आहे आणि मी तेल घेते फोडणीसाठी, भरपूर तेल घेते.
हे म्हणजे मला वाटतं जवळपास 1-1.5 वाटी तेल आहे.
हां, 1.5 वाटी तेल आहे. थोडंसं तापलं की मग मी जिरे मोहरी टाकते.
ते तर्रीसाठी तेल लागतं का?
हो, तर्रीसाठी तेल.
हा.
नाशिकच्या लोकांना तिखट मिसळ आणि तर्रीदार मिसळ अशी खूप आवडते.
सो आज आपण पुण्यात बसून नाशिकच्या मिसळीचा आस्वाद घेणार आहोत.
थोडंसं तेल तापलंय, स्वाद घेणार.
थोडंसं तेल तापलं की टाकते.
हं. तुला कोणी शिकवली ही?
ते बहिणीची वगैरे मी बघितली आहे. माझी आजी पण छान करते आणि काळ्या मसाल्यातल्या ग्रेव्ही मला वाटतं हे सगळी प्रोसेस सेमच असते.
अच्छा.
हां, तर
म्हणजे हा जो काळा मसाला तू बनवलायस याच्या वेगवेग
तो तो जसं ते पाटवड्या वगैरे बनवतो आपण आमटी, त्याला पण आपण ह्या ग्रेव्हीला हे मसाले आणि अशी प्रोसेस वापरू शकतो.
हां, हां. ओके.
इव्हन नॉन-व्हेज खाणाऱ्यांसाठी पण हीच आहे.
पण हा म्हणजे एकदा तुम्ही हा मसाला बनवून ठेवून दिला फ्रीजमध्ये की तुम्ही
म्हणजे मटकीच्या ऐवजी तुम्ही नॉन-व्हेज जे खाणार आहे ते नॉन-व्हेज पण यूज करू शकतात.
नॉनव्हेज करू शकता.
हां.
करेक्ट. हे लक्षात ठेवा बरं का, म्हणजे हा मसाला वाटून फ्रीजमध्ये ठेवून द्या, काय हवं ते बनवता येईल तुम्हाला.
हो. जिरे. भरपूर हिंग.
जवळपास 1 चमचा हिंग घातलाय तिने.
हां, 1 चमचा हिंग. आणि ही कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट मी पहिले टाकतीये.
पाणी लागेल का तुला?
आता लगेच नाही अजून मला मी हे पाणी पहिले वापरणार आहे, जे आपण मटकी उकडून केलंय ना ते पाणी.
अच्छा, बरं बरं.
त्याच्यामुळे ना ती चव चांगली उतरते.
अच्छा. वास एकदम मस्त खमंग आलेला आहे.
आणि आलं लसूण मी खूप वापरलाय.
अच्छा.
हो, म्हणजे त्या मोठ्या 2 कांड्या म्हणू शकते लसणाच्या, त्या मी वापरल्या आहेत.
बर.
आणि आलं.
पूनम आपल्याला पूर्ण त्याचं तिने जे काय वापरलंय त्याचं माप देणार आहे.
हो.
ते सगळं माप मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईन, म्हणजे कुठेही कन्फ्युजन राहणार नाही.
याचा आता कच्चेपणा गेलाय थोडा, असा त्याचा फोडणीचा वास यायला लागलाय छान. तर आपण त्याच्यामध्ये आता कांदा आणि खोबऱ्याची जी पेस्ट मी भाजून बनवली आहे ती टाकते. थोडीशी मी एक्स्ट्राच बनवली होती पेस्ट.
तू आता हा मसाला बनवून ठेवलायस, पण मगाशी म्हणालीस की तू चुलीवर म्हणजे गॅसवर कांदा भाजून घेतलास काळपट होईपर्यंत.
हां, गॅसवरती हो. कांदा डायरेक्ट भाजलाय काळपट होईपर्यंत आणि डायरेक्ट म्हणजे न कापता डायरेक्ट पूर्ण अख्खा कांदा मी गॅसवरती भाजलाय.
अच्छा.
हं.
मला सांग की 2 कांदे घेतलेस तू, खोबरं किती घेतलेलंस?
खोबरं मी अर्धी वाटी घेतली किसून.
किसून ते भाजलं.
अर्धी वाटी किसून.
हां, एक ब्राऊन होईपर्यंत ते मी भाजलं.
मग ते तेलावर भाजलं का नुसतं कोरडं भाजलं?
नाही, नुसतंच भाजलं, कोरडं भाजलं.
ओके.
थोडंसं तेलही टाकलं तरी चालतं किंवा तसंही भाजलं तरी त्याला ते तेल तसंही सुटतंच, खोबऱ्याचं तेल जे आहे ते.
सुटतंच. बरं, खोबऱ्याचं तेल.
आणि कांदा डायरेक्ट मोठा म्हणजे मीडियम साईजचे एक 5 कांदे घेतले आणि ते हो, 5 घेतले.
हं, हं. अच्छा, 5 घेतलेस. बरं.
कारण की आता ती मी थोडी एक 6-7 लोकांच्या हिशोबाने बनवली आहे ती.
बरोबर.
आणि ते अख्खे थोडेसे काळे केले मी भाजून.
हं.
म्हणजे तो थोडासा मिसळीला काळा रंग येण्यासाठी.
ओके.
हं. आणि थोडंसं हं.
आणि मग मला पुढची प्रोसेस सांग ना, म्हणजे ते कांदा भाजलास तू, ओके, काळा झाला, मग काय वरचं साल काढून टाकलं आणि मग?
हं. हं. नाही, मी वरचं साल पण नाही काढत. मी ते पण घेते.
अच्छा, हे महत्वाचं होतं, हेच मला ऐकून घ्यायचं होतं तिच्याकडनं.
मी तेही घेते. हां. म्हणजे जे माझी आजी जसं करायची तीच रेसिपी मी फॉलो करतीये.
एक्झॅक्टली, म्हणून मी तुला विचारते की तो मसाला कसा केलास.
<chuckles> आणि त्याने ना थोडंसं ना ती तर्री पण येते. म्हणजे तो पण कांदा जेव्हा हां, सालामुळे किंवा तो भाजून घेतो ना आपण डायरेक्ट, तर त्याने थोडं तर्री चांगली येते.
सालामुळे. बरं. हां, हां. ओके.
हं.
आता मला सांग की तो भाजलेले ते कांदे, भाजलेलं खोबरं, हे सगळं तू एकत्र मिक्सरमधून वाटून घेतलंस, ते पाणी घालून वाटलंस का असं?
हं. हो, एकत्र. थोडंसं पाणी घातलं, थोडंसं.
थोडंसं पाणी घालून वाटून.
कारण की त्याची क्वांटिटी जास्त होती ना, मग ते त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालावं लागलं. इव्हन लसूण आणि आल्याची पेस्ट केली त्याच्यातही थोडं मी पाणी घातलं होतं.
ओके.
पण मग ते चांगलं परतवलं, त्याचं पाणी जाईपर्यंत तर पांचटपणा तो राहत नाही त्याच्यामध्ये.
ते ओके. ठीक आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालूया. साधारण 3 चमचे मी हळद घेतली आहे. तिखट थोडं मी कमी घालते, मसाला थोडा जास्त घालते, म्हणजे तो खूप तिखट पण अशी होणार नाही.
बरं. हा तुमचा स्पेशली घरगुती मसाला आहे.
स्पेशली घरगुती मसाला आहे, जो आम्ही वर्षभराचा साठवणीतला मसाला करतो.
बरं, हा जर समजा नसेल कोणाकडे तर त्याच्याऐवजी कांदा लसूण मसाला वापरला तर?
कांदा लसूण मसाला वापरू शकतात. कोणी कोणी गरम मसाला पण वापरतात मिसळीला.
बरं.
साधारण अर्धी वाटी मी घेतला मसाला.
हं, हं.
ते थोडेसे ना माझ्या बहिणीने ते 2 प्रकारचे बनवले, थोडा जास्त तिखट आणि थोडा कमी तिखट असा तिने बनवला आहे. तर मी थोडासा तो मिक्स घेतला आहे.
अच्छा.
<chuckles>
बरं.
आता ते तेल सुटेपर्यंत त्याला छान परतवून घेऊ.
ओके.
आणि तर्री जर का मला कमी वाटली ना, तर मी वरतून तर्रीची अशी तेलाची फोडणी देऊन पण वरनं टाकते.
बरं.
<laughs>
हे आपलं होतंय ना, तोपर्यंत मला जरा अजून तुझ्या ट्रॅव्हलिंगबद्दल सांग ना, म्हणजे मला खूप उत्सुकता आहे.
थोडंसं तेल घालते मी. हो. मला असं वाटतं ना, की ट्रॅव्हलिंगमुळे, प्रवास केल्यामुळे ना माणसामध्ये खूप प्रगल्भता येते. आणि एक ॲक्टर आहे, फिल्म ॲक्टर पंकज त्रिपाठी, त्याचा मी एक इंटरव्ह्यू ऐकला होता आणि तो जे ट्रॅव्हलिंगबद्दल बोलला ते मला खरंच खूप पटलं, की तुम्ही जी एक फिक्स्ड डिपॉझिट असते तुमच्या आयुष्याची, ती म्हणजे तुम्ही घेतलेला स्वाद आयुष्यभरातला, तुम्ही चाखलेलं जे पण काय पदार्थ आहे, ऐकलेलं गोष्टी, म्हणजे तुम्ही मरेपर्यंतच्या गोष्टी, ऐकलेल्या गोष्टी आणि चव घेतलेली आणि तुम्ही जे डोळ्यात सामावून घेतलंय हे सगळं फिरून, हेच तुमच्यासोबत येतं.
हं. ओके. राइट.
बाकी काहीच नाही. हीच तुमची फिक्स डिपॉझिट असते, ती तुमच्याकडनं कोणीच घेऊ नाही शकत. हे मला जे ट्रॅव्हलिंगबद्दल तो बोलला ना, हे खूप पटलं.
हं, हं.
तर मी असं म्हणेल की भरपूर पर्यटन करा. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असाल, तुम्हाला खूप शिकायला मिळतं, वेगवेगळ्या प्रकारची लोकं भेटतात आणि त्याचा फायदा तुम्हाला सगळ्याच कामामध्ये होतो. आता हे बघ, जरा तेल त्याला सुटायला लागलंय, म्हणजे बऱ्यापैकी परतत आलाय मसाला.
हं.
थोडंसं मीठ घालूया आपण.
अच्छा, तेल सुटायला लागल्यावर मीठ घालायचं.
हां, मीठ घालायचं चवीनुसार.
बरोबर.
थोडंसं मी ते मटकी शिजवताना पण थोडं त्यात मीठ घातलं होतं.
ओके.
आता त्याला छान तेल सुटलंय आणि आता आपण त्याच्यामध्ये मटकी घालूया. साधारण मी अर्धा किलो मटकी घेतली आहे. ती आता शिजलेलीच आहे, तर मग आपण त्याचं उकडलेलं जे पाणी होतं ते टाकूया. हे सगळंच लागणार आहे पाणी आपल्याला. ते आता उकडणार आहे, त्याच्यामुळे पाणी लागणारच आहे आपल्याला.
मस्त रंग आलेला आहे. जबऱ्या रंग आलेला आहे.
छान तर्रीदार मिसळ तयार होत आली आहे.
तर्रीदार मिसळ तयार आहे.
फक्त थोडीशी उकळी फुटायची त्याला.
आता उकळी आली उकळी आली पाहिजे.
एक थोडी आपण कोथिंबीर वरण टाकूया त्याच्यावरती. आणि समजा एखाद्याला खूप तिखट लागत असेल ना, तर तुम्ही दही टाकून ते डायल्यूट करू शकता.
लिंबू पिळला तरी तिखटपणा कमी होतो.
लिंबू पिळलं तरी तिखटपणा, कोणी कोणी दही वापरतं, कोणी कोणी पोहे सुद्धा करून त्याच्यात टाकतात.
हो, पुण्याच्या ह्याच्यात तर पोहे, बटाटे सगळं असतं.
हो, पुण्याच्या ह्याच्यामध्ये. आणि आपलं हे पण शेव आणि पापडी ते पण पडतंच ना, तर थोडासा त्याच्यामध्ये माइल्ड होतं ते.
बरोबर. तर ते कमी होतं. पूनम, एवढं सगळं तू मॅनेज करतेस, डोमेस्टिक टूर्स, इंटरनॅशनल टूर, घर कसं सांभाळते? म्हणजे आई पण आहेस तू एका लहान मुलीची, तर घर सांभाळणं आणि प्लस एवढा मोठा बिझनेस सांभाळणं, या दोन्ही गोष्टी कशा काय सांभाळतेस?
हो हो. याच्यासाठी ना खरं तुला सांगू का की फॅमिली सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे.
हं.
जे म्हणजे मी लग्नाच्या आधीपासून ह्या क्षेत्रात आहे, तर आई-वडिलांचा खूप सपोर्ट होता मला पहिले.
हं.
आणि लग्नानंतर नवऱ्याचा, माझे सासू-सासरे खूप छान आहेत. ते म्हणजे मी कुठे टूरवर गेल्यानंतर माझ्या मुलीला खूप छान सांभाळतात. त्यामुळे तो सपोर्ट असल्यामुळेच मी आत्ता हे सगळं करू शकले.
अच्छा.
आज इथपर्यंत मी प्रवास करू शकले.
ओके.
हो, माझा म्हणजे कधी त्यांनी मी आणि माझं क्षेत्र असं आहे ना, की मी एकटी कुठे-कुठे म्हणजे भारताबाहेर फिरली आहे. मी एकटीच फिरली आहे किंवा भारतातही मी बऱ्याच ठिकाणी फिरली.
हं.
तर कधी कुठे मला त्यांनी बंधनं नाही टाकली. म्हणजे सासूबाई स्पेशली मी सांगते.
बरोबर. हां.
नवरा तर आहेच माझा सपोर्टिव्ह खूप, पण आणि मुलगी मेन म्हणजे ती खूप छान राहते.
हं, हं, हं.
ती सगळं स्वतः आणि खूप स्वतः सेल्फ इंडिपेंडंट खूप लवकर झाली ती.
लहान आहे ना ती?
आता तर 12 वर्षाची आहे ती, पण अगदी 6-7 वर्षापासूनच ती बऱ्याच गोष्टी तिच्या तिच्या करायला लागली. म्हणजे मॅगी बनवणं वगैरे या सगळ्या गोष्टी, म्हणजे ती उपाशी नाही राहू शकत.
अच्छा.
तिचं म्हणजे तो एक इनडायरेक्ट सपोर्टच आहे माझ्यासाठी.
बरोबर. म्हणजे फॅमिली सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं असतं या गोष्टी.
हो, त्याच्याशिवाय नाही.
त्याच्याशिवाय स्त्रीला उंबरठ्याबाहेर पाऊल नाही टाकता येत.
नाही, शक्यच नाहीये.
बरोबर. हे झालंय का आता आपलं?
आता हो, मिसळला छान उकळी आली. आपली मिसळ आता खाण्यासाठी रेडी झाली आहे.
Very good.
<chuckles> आता आपण गॅस बंद करूया.
चला तर मग सर्व्ह करूया आपण.
येस. तर्री पण घेतीये मी. लीनाताई, ही मिसळ तयार आहे. नाशिकची झणझणीत तर्रीदार मिसळ. आता तू
वासच मगासपासून इतका सुंदर येतोय ना.
चव घेऊन बघ आता आणि कशी झाली ते सांग.
नक्कीच. मंडळी, मला ना राहवत नाही. मी आधी चव घेते मग सांगते तिला. स्वर्गसुख आहे, स्वर्गसुख. एवढी मेहनत केल्यावर इतकी सुंदर मिसळ. अजून बोलायला पाहिजे का काही? खूप अप्रतिम झालेली आहे.
तिखट झाली आहे.
मला तो नाशिकचा काय म्हणूया असा झटका लागतोय आता.
<laughs>
पण पूनम, तुझे खूप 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 आभार. लीना सुगरण कट्ट्यावर आलीस, तुझ्या बिझनेसची माहिती दिलीस आणि इतकी मस्त काळ्या मसाल्यातली चटकदार मिसळ दाखवली आहेस तू.
Thank you so much.
अप्रतिम. खूप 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 मनापासून आभार.
Thank you, thank you so much. <chuckles>
तर मंडळी, पूनमनी आपल्याला दाखवलेली आहे तिचं सगळं माप आणि हे सगळं आपण मिसळीचं डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत.
Description बॉक्समध्ये.
नक्की करून बघा, अप्रतिम झालेली आहे. आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि अजून एका दुर्गेला भेटण्यासाठी उद्या नक्की भेट द्या. तोपर्यंत बाय.